ओळख पटवून मृतदेहाची कोणतीही माहिती नसताना चोवीस तासात खून करणाऱ्या आरोपींना मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशन चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला खबर मिळाली की बी बी आर नगर टाटा पॉवर लाईन रोड बौद्ध मंदिराजवळ एका इसमाचा मृतदेह गवतामध्ये पडला आहे पोलिसांनी त्याचा पुढील पोलिसांनी त्याच पुढील उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे नेला असता ड्युटीवरील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत असं घोषित केलं सदर मुंब्रा पोलीस ठाणे येथे अकस्मात मृत्यूची नोंद करून पंचनामा करण्यात आला छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी श्रवविदन केले असता मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालं तर मृत व्यक्तीची ओळख पटवली असता तो शोविक गौरी श्रीमणी रहिवासीचा धलीपारा कोलकाता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजले चौकशीतील गुप्त माती चौकशीतील गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार शोविक गौर श्रीमणी हा सुंदर भोईर चायनीज कॉर्नर जवळील कार धुण्याचे सर्व्हिस स्टेशन दिवा शिळरोड येथे आला असता आकाश भोईर भोईर आणि इतर साथीदारांनी मिळून त्याला इथे कशासाठी आला आहे असं विचारल्यानंतर वाद झाला या वादावरून त्यांनी त्याला लाकडी दांडक्याने मारहाण केली त्यानंतर पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास सुलतान मेहमूद शेख आणि रितेश राजेंद्र प्रसाद राजभर यांनी शोविकला आदर्श शाळा बौद्धविहार जवळील झाडीमध्ये टाकून दिले खात्रीलायक बातमी मिळाल्याने सुल्तान मेहमूद शेख रितेश राजेंद्र प्रसाद राजभर आकाश शरद भोईर आणि जितेश भोईर यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी सदर व्यक्तीला मारहाण करून झाडीत फेकून दिल्याचं कबूल केलं तर संदर्भात गुन्हा नोंदवून करण्यात आला असून चोवीस तासांच्या आत आरोपींना अटक करण्यात आलेली आहे दोन हजार चोवीस पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की बौद्ध मंदिराजवळ आदर्श स्कूलजवळ दिवा या ठिकाणी एका इस्माला मारहाण करून झाडा झोपट्यामध्ये टाकलेलं आहे त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी गेली गे त्याला ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय कळव या ठिकाणी नेलं असता तिथे डॉक्टरने त्याला मैत घोषित केलं त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू आल्याचं डॉक्टरने कळवलं सुरुवातीला हा इसम अनोळखी इसम होता त्याचं नावभाव काय सांगितलेलं नव्हतं नंतर त्याच्यामध्ये तपास केला असता आणखी दृष्ट्या तपास केल्यानंतर शोध घेतला असता तो शविन श्रीमणी पस्तीस वर्ष हा धावीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजून आलं त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची निश्चिंता त्याकडं दाखल केली होती मी ह्या या ठिकाणी आलो होता आणि त्या ठिकाणी तो मग तर आढळून आलेला होता त्याप्रमाणे मग मुंबई पोलीस स्टेशनचे इ पे कोळेकर इ तांबे त्याचं पथक यापास दौने आणि सिने पे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या लोकांनी तांत्रिक तपास केला सी सी टी व्हीचं फुटेज पाहिलं त्यांचं गुप्त बांधण करायला हवं कामाला आणि त्यातून असं कळालं की हा एक्स त्या ठिकाणी जे सुंदर चायनीज सेंटर होतं आणि एक सर्विस सेंटर आहे त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणावरून दोन्ही स्माने सुलतान मेहबूद शेख आणि रितेश राजभर काही स्मंतर रिश घालून आणून त्या वृत्तमंत्र्यांच्या पाठीमागं टाकलेले होते त्यावरून ह्या लोकांना ताब्यात घेतलं असता लोकांनी गोष्टी कपूर दिली आणि त्या ठिकाणी जे चाय चायनीज सेंटर आणि सर्व्हिस सेंटर जे चालवतात ते दोघं आकाश भोईर आणि जितेश भोईर बंधू ह्या दोघांनी त्याला त्या ठिकाणी का आला का बसला आहे त्या कारणावरून त्याला मारहाण केली जो त्यांचं ऐकत नव्हता म्हणून नानकेने मारहाण केली आणि त्या मारहाणींमुळे त्याला मृत्यू आलेला आहे मुंबई पोलीस स्टेशनचे तांबे गोळेकर त्यांचे मार्गदर्शक पी आय पासवळकर पी आय दवन्यान सिनेर पी आय शेंदे यांनी केलेल्या उत्कृष्ट तपासामुळे डार्लिस हे चार चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत